पतीसोबत दुचाकीवरून कामावर जाण्यासाठी निघालेल्या पत्नीवर काळाने घाला घातला. भरधाव वेगाने आलेल्या कॉन्क्रीट मिक्सर डंपरने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने पतीच्या डोळ्यादेखत पत्नीचा जागीच मृत्यू झाला. ही हृदयद्रावक घटना मंगळवारी दिनांक चोवीस सकाळी सांगलीतील विश्रामबाग उड्डाणपुलावर घडली. मृत महिलेचं नाव पूनम गोविंद नलवडे, वय वर्ष पंचवीस, राहणार कौलापूर, तालुका मिरज असं असून अपघातात त्यांचे पती गोविंद नलवडे किरकोळ जखमी झालेत. अपघातानंतर संतप्त नागरिकांनी डंपर चालकाला पकडून चांगला चोप दिला. पती पत्नीचा हा दररोजचा प्रवास होता. दीड वर्षांपूर्वी विवाह झाल्यानंतर गोविंद आणि पूनम रोज सकाळी सांगलीत कामासाठी येत असत. गोविंद हे पत्नीला विश्रामबागेतील कल्लोळी रुग्णालयात सोडून पुढे आपल्या कार्यालयात जात असत. मंगळवारी सकाळी साडे दहा वाजण्याच्या सुमारास उड्डाणपुलावरून जात असताना पाठीमागून आलेल्या डंपरने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात पूनम डंपरखाली आली व जवळपास पन्नास फूट फरफटत गेली. जागीच त्यांचा मृत्यू झाला तर गोविंद रस्त्याच्या कडेला फेकले गेले. अपघात पाहून परिसरातील नागरिकांनी तातडीने धाव घेतली. काही अंतरावर डंपर थांबवून चालकाला पकडून चोप दिला. गंभीर अवस्थेतील पूनम यांना रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच संजयनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सूरज बिजली आणि त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी डंपर चालकाला ताब्यात घेतलं असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. या अपघातामुळे संपूर्ण नलवडे कुटुंब शोकसागरात बुडालंय.